शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल नक्की का लांबलेला आहे आणि तो केव्हा लागणार आहे या संदर्भात ही व्हिडिओ आपण सुरू केलेली आहे. मित्रांनो, आपण बरेच दिवस वाट पाहतोय की शिक्षक अभियोग्यता म्हणजे टेट परीक्षेचा निकाल हा केव्हा लागणार. जर दोन हजार बावीस तेवीसचा अंदाज घेतला तर एकवीस दिवसानंतर तो पब्लिश झाला होता, परंतु दोन हजार पंचवीसच्या बाबतीत हा निकाल लांबणीवर का पडला आहे तर तेही आपण पाहणार आहे आणि तो केव्हा लागणार आहे या संदर्भातही आपण ही अपडेट आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला हा चॅनल आहे Hadke Sir, हा यूट्यूब चॅनल आहे, तसंच टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. आता इथे पाहिलं तुम्ही तर सगळ्यात पहिल्यांदा आपण दोन बातम्या पाहणार आहे. एक पहा तुम्ही ही स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला, कोणती तर ही जी काय आहे तिसऱ्या अभियोग्यतेचा निकाल हा लांबलेला आहे आणि तो केव्हा लागणार आहे हे एक अपडेट आहे. त्यानंतर दुसरी एक अपडेट आहे की जे हे पत्र आहे तुम्ही पाहू पाहू शकताय हे पत्र की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं हे पत्र म्हणजे त्यांचं आहे हे. आता हे पत्र नेमकं काय आहे तेही आपण हे पाहणार आहे. तर ह्या दोन आपण गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. जे जे नवीन असतील आपले अभियोग्यताधारक त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक पण सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण पहिल्यांदा ही लोकसत्ता आलेल्या पेपरची बातमी पाहूया. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी जर थोडीशी ब्लर दिसत असेल तर उजव्या बाजूला एक चिन्ह आहे बघा, त्या चिन्हावर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुमची क्वालिटी आहे ती क्वालिटी हाय करा. आता इथे आपण थोडंसं पाहणार आहे इथे की येथे तुम्हाला दिसत आहे मित्रांनो की तिसरी अभियोग्यता चाचणी, हे पहा येथे तुम्हाला तिसरी अभियोग्यता चाचणी जे काय ते आपण पाहू. इथे निकाल का लांबलेला आहे, ठीक आहे. इथे मी वाचून दाखवतो तुम्हाला आता आणि ते आपण पाहून घेऊया सर्वांनी. पहा, लोकसत्ता प्रतिनिधी. तर तिसऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा म्हणजे टीचर ॲप्टिट्यूड इंटेलिजन्स टेस्ट परीक्षेला दोन महिने उलटून अद्यापही निकाल जाहीर झालेला नाही. आता दोन महिने अजून तर झालेले नाही आहेत, एक पाच सहा दिवस राहिलेले आहेत, म्हणजे आता पेपर चालू झालेले दोन महिने झालेले आहेत. पाच पाच जूनला शेवटचा पेपर झाला होता, अद्यापही निकाल जाहीर झालेला नाही. पंचेचाळीस दिवसात पंचेचाळीस दिवसात निकाल लागणे अपेक्षित असते. परीक्षा केवळ वीस दिवसात जाहीर करून घेण्यात आली, मात्र निकाल एवढा लांबला का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्यात शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने चोवीस मे ते सहा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान तिसरी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. राज्यात या परीक्षेसाठी दोन लाख छत्तीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. पुढे पाहू आपण, साधारणपणे दहा दिवस परीक्षा चालली होती. त्यानुसार राज्य जे काय राज्यभर विविध जिल्हास्तरावर केंद्र निश्चित करण्यात आले होती. निकालाकडे उमेदवार डोळे लावून असून त्या अभावी भविष्यातील दिशा मार्गही ठरवता येत नाही. या संदर्भात पुढे राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांकडे निवेदनही पाठवण्यात आले आहे. उमेदवार आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचे युवा विद्यार्थी असोसिएशनचे जे काही तुषार देशमुख सर यांनी सांगितलेलं आहे. आता ही लोकसत्ता पेपरला आलेली बातमी आहे. आता यातला महत्त्वाचा भाग कोणता आहे आपल्याला महत्त्वाचा ते पाहायचं आपल्याला. तर येथे पाहिलं तुम्ही तर तुम्हाला ही जी काय दिसत आहे तुम्हाला हा स्क्वेअर, त्यामध्ये पहा अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या निकालासंदर्भातील प्रक्रिया प्रशासकीय पातळीवरून सुरू आहे. येत्या आठवड्याभरात निकाल जाहीर होईल. किती दिवसात? येत्या आठवडाभरात. त्यांनी किती दिवसात सांगितले? आठवडाभरामध्ये हा निकाल आहे तो आता प्रसिद्ध होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे पाहू आपण. हे जे कोणी सांगितलं कोणी अनुराधा ओक मॅडम, आयुक्त राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी सांगितलेले. आता ही आपण एक ही पाहिजे. आता दुसरं एक आपण लेटर पाहणार आहे ते काय पहा. जर सर्वात वरती पाहिलं तुम्ही, सगळ्यात वरती जर पाहिलं तर इथे पहा परीक्षा परिषद जे दिसत आहे तुम्हाला तेथे दिसत आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचे. आता आता इथे प्रति त्यांनी पाठवलेले आहे. तर आपण आता हे जे काय ते कोणाला पाठवले या संदर्भात आपण काय हे करायचं नाही. फक्त बघा जिल्हा परिषद शाळा वाचवा कृती समिती आहे त्यांची कोण हे असतील त्यांना पाठवलेलं आहे. विषय काय आहे, विषय पहा. येथे विषय दिसतोय का तुम्हाला मित्रांनो? येथे विषय पहा की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस परीक्षे परीक्षेत सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन जे काय आहे नॉर्मलायझेशन हे इथं आपण पाहतोय. तर करून तात्काळ निकाल जाहीर करण्याबाबत आता येथे सांगितलेलं आहे त्यांनी. पुढे खाली वाचू आपण आता, संदर्भ वगैरे काय नाही, पण डायरेक्ट आपण मुख्य विषयाकडे येऊया. उपरोक्त विषयानुसार संदर्भीय अर्जांद्वारे आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस परीक्षेत सामान्यीकरण नॉर्मलायझेशन करून तात्काळ निकाल जाहीर करण्याबाबत विनंती केलेली आहे. त्यानुसार आपणास कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीसचे आयोजन हे जे काय मा शासन व मान्य आयुक्त शिक्षण यांच्या मान्यतेने व निर्देशान्वये यथा नियम करण्यात आले होते. त्यानुसार निकालाबाबतची कार्यवाही अंतिम स्तरावर असून लवकर निर्णय जी काय निकाल आहे तो जाहीर करण्यात येईल. हे कोणी सांगितले? अनुराधा ओक मॅडम, आयुक्त आहेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. आता यांनी पण सांगितलं निकाल जाहीर होणार आहे, पेपरला पण आलेली ही बातमी. म्हणजे आता हा निकाल आहे ना येत्या आठ दिवसात शंभर टक्के हा निकाल लागणार आहे. येत्या आठवडाभरात हा निकाल शंभर टक्के लागणार आहे. मित्रांनो सर्वांनी ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा जरा सर्वांपर्यंत, जेणेकरून सर्व आपले अभियोग्यधारक आहेत त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे कुठेतरी की बाबा निकाल केव्हा लागणार. आता मागेही पेपरला बातम्या आल्या होत्या की जूनच्या एंडिंगला लागणार, जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागणार, पण तो लागला नाही. आता दिवस वाढत गेले, पण शंभर टक्के निकाल हा आता येत्या आठवड्यात लागणार आहे. सगळ्यांना या निकालासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि निकाल तुम्ही अभ्यास केलेला आहे, निश्चितपणाने तुम्हाला चांगले मार्क पडतील ही आशा व्यक्त करतो. लवकरच पवित्र पोर्टल चालू होईल ही आशा व्यक्त करतो. आणि आपल्या या Hadke Sir या यूट्यूब परिवारामध्ये आपण सर्वजण लाईव्हला आलात, या सर्वांचा मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपण ते थांबूया. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.